सोलापूरमधील प्रसिद्ध न्यूरोसर्जन dr shirish valsangkar यांनी 18 एप्रिलला रात्री 8:30 वाजता स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी dr valsangkar यांनी एक चिठ्ठी लिहिली होती. त्यामध्ये manisha musale mane हिच्यामुळे टोकाचं पाऊल उचलत असल्याचा आरोप डॉक्टर शिरीष यांनी केला होता. वळसंकर यांच्या हॉस्पिटलमध्येच प्रशासकीय अधिकारी म्हणून मनीषा महेश मुसळे उर्फ मनीषा माने काम करत होती. यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत मनीषा हिला अटक केली. सध्या मनीषा पोलीस कोठडीत आहे. dr shirish valsangkar आत्महत्या प्रकरणात आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिरीष वळसंकर यांच्या एका विश्वासू व्यक्तीनं सांगितलं की शिरीष वळसंकरांना रुग्णालयात जे सुरू होतं त्याचा वैताग आला होता. त्यांनी स्वतः विविध विषयात लक्ष घालण्यास सुरुवात केली. त्यानंतर मनीषा खूप त्रस्त झाली. त्यामुळे मनीषाने काळ्या जादूचाही प्रयोग केल्याचं सांगण्यात येतं. अमावस्येच्या दिवशी मनीषा ऑन ड्युटीवर असताना अचानक रिक्षातून कुठेतरी जायची आणि येताना लिंबू आणि काळ्या बाहुल्या घेऊन यायची. त्यानंतर रुग्णालयातच लिंबू आणि काळ्या बाहुल्या ठेवून मनीषा जायची अशी माहिती डॉक्टरांच्या विश्वासू व्यक्तीनं दिली आहे.